नमस्कार, आपल्या सगळ्यांचे सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. धुळे शहराजवळील नकाने तलाव परिसरातील जंगलात काही कॉलेजची मुलं हुक्का पार्टी करत असल्याची धुळे तालुका पोलिसांना गुप्त माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने उपविभागीय पोलीस अधिकारी सागर देशमुख यांनी तात्काळ तेथे जाऊन सुमारे 30 तरुणांना रंगेहात पकडून ड्रंक अँड ड्राईव्ह अंतर्गत कारवाई केली. रविवारची सुट्टीचा दिवस असल्याने तरुणांनी या ठिकाणी पार्टीचे आयोजन केले होते. मात्र अचानक पोलिसांनी छापा टाकून सर्वांना अटक केली आहे. या तरुणांमध्ये काही अल्पवयीन तरुण आहेत तर काही तरुण या ठिकाणी मद्यधुंद अवस्थेत आढळून आले. याच्यानंतर ड्रंक अँड ड्राईव्ह अंतर्गत कारवाई करून पालकांना या ठिकाणी बोलावून समज देण्यात येणार आहे. यापुढे शहरातील तरुणांनी अशा सार्वजनिक ठिकाणी कुठलीही पार्टी करू नये, अन्यथा दंडात्मक कारवाई करण्यात येईल, असा इशारा देखील यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी सागर देशमुख यांनी दिला आहे.
नमस्कार, मी प्रबसने DYSP Sagar Deshmukh, Dhule taluka police station incharge. माननीय पोलीस अधीक्षक साहेब श्री श्रीकांत धिवरे यांच्या आदेशानुसार आम्ही नकाने तलावाच्या बाजूला असलेला जो एक छोटंसं जंगल आहे त्या ठिकाणी गेलो असता आम्हाला काही मुलं दारूच्या नशेत आढळून आली. ती मुलं रविवारची पार्टी करण्यासाठी त्या ठिकाणी गेलेली होती. त्या ठिकाणी आम्हाला दारूच्या बाटल्या, हुक्क्याचे पॉट आणि सिगरेटचे पाकिट सापडून आलेले आहेत. त्यातले काही मुलं बेधुंद अवस्थेत, मद्यधुंद अवस्थेत आम्हाला आढळून आलेले आहेत. आम्ही त्या सर्वांना ताब्यात घेतलेलं आहे. त्यांच्यावरती ड्रंक अँड ड्राईव्ह आणि दारूबंदीच्या कायद्यानुसारची इतर आम्ही कारवाई करणार आहोत. तर या अनुषंगाने धुळे शहर आणि आजूबाजूच्या तरुणांना आमची एक विनंती आहे किंवा सूचना आहे की अशा ठिकाणी जाऊन उघड्यावरती तुम्ही पार्टी करू नका, दारूचं व्यसन करू नका. तुमच्यावरती अशा प्रकारे जर तुम्ही आढळून आला तर योग्य ती कारवाई केली जाईल. तुमचं जीवन महत्वाचं आहे, ते धोक्यात घालू नका. धन्यवाद.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.